नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. जी के एस कॉलेजमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन साजरा. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खडवली अंतर्गत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन शुक्रवारी अठरा जुलै रोजी साजरा करण्यात आला. या प्रसंगी वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव, उपप्राचार्य प्रशांत तांदळे, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शफीक शेख यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापिका रसिका लोकरे यांनी अण्णाभाऊ साठे यांचा जीवनपट विद्यार्थ्यांसमोर मांडला. अण्णाभाऊ साठे यांच्या माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती कायली या पोवाड्याचे सादरीकरण करून मानवंदना दिली. स्मृती दिनानिमित्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया बांगर यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
मैत्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कॉलेजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज अठरा जून, शाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आज स्मृती दिवस. अण्णाभाऊ साठे हे बहुजन समाजातील आहेत, परंतु ते अतिशय कमी जरी शिकले असले तरी त्यांचं जे साहित्य आहे ते परदेशात देखील गेलेलं आहे. त्या अण्णाभाऊ साठेविषयी आज आपण थोडक्यात बघणार आहोत, कारण अण्णाभाऊ साठे हे बहुजन समाजातील असल्यामुळे, म्हणजेच मातंग समाजाचे असल्यामुळे अजूनही लोक त्यांना स्वीकारत नाही. तर त्यांच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती पाहणार. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांचं मूळ नाव हे तुकाराम आहे. त्यांना सांगली जिल्ह्यातील वाळवा या गावात, म्हणजेच वाटेगाव या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. हे मातंग समाजाचे असल्याने, त्याचप्रमाणे ऐतिहासिकदृष्ट्या अस्पृश्य मानले जात असल्यामुळे त्यांना शाळेमध्ये शिक्षण घेता येत नव्हते. जवळजवळ त्यांचा शिक्षणाचा कालावधी हा दीड दिवसाचा मानला जातो. म्हणजे ज्यावेळी अस्पृश्य लोकांना शिक्षण घेता येत नव्हतं त्यावेळी ते जेव्हा शाळेत गेले तेव्हा कुलकर्णी मास्तरांनी त्यांनी हातातील छडी फेकून त्यांना मारली आणि बोलले, तुक्या तू इथे देखील आलास का? ती छडी अण्णाभाऊंनी घेतली आणि शिक्षकांना मारली आणि ते तेथून पसार झाले. अशा प्रकारे त्यांचा दीड दिवसाचा शालेय उपक्रम होता. तरीही अण्णा खचले नाही. या अण्णांनी भिंती पोस्टर रंगवता रंगवता, शिक्षकांची जुळणी करता करता त्यांनी अक्षर ओळख करून घेतली आहे. आणि अशा अण्णाभाऊ साठेंचं जे शिक्षण आहे ते इतकं प्रगल्भ झालंय, ते इतके साहित्य क्षेत्रामध्ये पुढे गेले आहे की त्यांच्या जीवनावर, त्यांच्या अभ्यासावर पीएच डी देखील केली जाते. अशा अण्णाभाऊ साठेंचा जे साहित्य आहे ते फारच मोलाचं असं आहे.
अण्णाभाऊ साठे यांनी जवळजवळ आतापर्यंत पस्तीस कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कथा लिहिलेल्या आहेत, लावणी, पोवाडे असे देखील त्यांनी लिहिलेलं आहे. मला एक सांगायचं आहे तुम्हाला आठवण की ज्यावेळी रशियामध्ये स्टॅलिनग्राड हे जो जो चौक आहे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंनी शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे दैवत आहे, ज्यांना महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं, अतिशय मानाचं त्यांना स्थान आहे, अशा शिवाजी महाराजांची कीर्ती त्यांनी रशियामध्ये पोहोचवली. त्यांनी जेव्हा शिवाजी महाराजांचा पोवाडा पाहिला तेव्हा रशियन जे लोक होते त्यांना मराठी समजत नव्हते, पण त्यांनी द्विभाषिक भाषा रूपांतर करणारे ठेवले होते आणि ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे शाहिरीमध्ये पोवाडा गात होते तसाच पोवाडा जो भाषांतर करणारा होता तो बोलत होता. आणि त्यांच्या पोवाड्यामुळे रशियन जनता इतकी खुश झाली की ज्या वेळेस कार्यक्रम झाल्यानंतर आपले पंडित जवाहरलाल नेहरू रशियामध्ये गेले होतात त्या काळामध्ये लोक रस्त्यावर शिवाजी महाराज की जय अशा घोषणा करत होते. त्यावेळेस पंडित नेहरूंना आश्चर्य वाटले की महाराष्ट्रातील शिवाजी महाराज रशियातील लोकांना कसं माहीत. मग त्यांनी यशवंतराव चव्हाण यांना फोन केला आणि विचारलं की हे कसं काय शक्य आहे, महाराष्ट्रातील शिवाजी महाराज हे रशियातील लोकांना कसं काय समजले. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण यांनी माहिती गोळा केली आणि रशियामध्ये अण्णाभाऊ साठे हे गेले होते आणि त्यांनी तिथे पोवाडा गायला हे त्यांना समजलं. त्या काळामध्ये नेहरू म्हणाले अण्णाभाऊ साठे आहेत तरी कोण, म्हणजे महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये असलेल्या लोकांची माहिती लोकांना नव्हती, पण ते रशियापर्यंत पोहोचली होती त्या काळामध्ये, म्हणजे किती त्यांनी मोलाचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे रशियातील स्टॅलिनग्राड हा जो पोवाडा आहे हा देखील त्यांनी गायला आहे. रशियाची जनता इतकी खुश झाली की चित्रपट निर्माते जे एक आहे ते काय म्हणाले माहितीये, ते असं म्हणाले की ज्या देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, राजकुमार, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यासारखी माणसं ज्या देशामध्ये आहेत तो देश गरीब असू शकत नाही. हे फक्त अण्णाभाऊ साठे यांनीच कर्तृत्व केलं होतं, ज्यांचे शाळेचं शिक्षण काहीच झालं नव्हतं आणि जे मातंग समाजाचे होते, बहुजन समाजातील होते, त्यांनी एवढं मोठं कार्य करून ठेवलं आहे. पण अजूनही आपल्या मुलांना अण्णाभाऊ साठे कोण आहे, त्यांनी काय कार्य केलं हे माहिती नाही. आता आपण म्हणतो, आता जसं मुंबई कोणाची किंवा मराठी भाषा आणि अमराठी यांच्यामध्ये जो वाद झाला होता तो याच्या आधीही मुंबई कोणाची हा वाद झाला होता. जेव्हा महाराष्ट्राची स्वातंत्र्य संयुक्त महाराष्ट्र निर्माण ही चळवळ जेव्हा झाली होती अशा वेळी अण्णाभाऊ साठेंचं जे ज्वलंत कार्य होतं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. अण्णाभाऊ साठेंनी या चळवळीच्या वेळी जे लिखाण केलं त्या लिखाणामुळे जो मुंबईचा भाग आहे जो महाराष्ट्रापासून वेगळा होणार होता तो झाला नाही.
आणि हे केवळ अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या कलाकारांनीच हे शक्य केलं आणि त्यांना आज मी आदरांजली वाहणार आहे. पण तत्पूर्वी त्यांची जी प्रसिद्ध अशी छप्पड आहे माझी मैना, ती तुमच्या समोर पेश करणार आहे. आणि माझी मैना ही जी छप्पड आहे यामध्ये अण्णाभाऊ साठे मांडण्याचा प्रयत्न करतात की जेव्हा गावाकडून आपण कामासाठी येतो श्रमिक लोक, ही जी मुंबई आहे ही श्रमिकांची मुंबई आहे आणि जेव्हा गावाकडून तो एक एकटाच येतो तेव्हा त्याचं घरदार हे घरी असतं. त्याचप्रमाणे मराठी भाषिकांचं जे बेळगाव, गोवा हे जे प्रांत आहेत हे महाराष्ट्रापासून वेगळे झाले आहेत. म्हणजेच पोपट आणि मैना हे कसे आहेत, वेगवेगळे आहेत, त्यांच्या जीवाची घालमेल होते हे त्यांना दाखवायचं होतं आणि त्यांनी हे छप्पड मांडलेले आहे, तुमच्यापुढे मी सादर करते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.